नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येते शिवसेनेच्या संदर्भात. आपण समोर पाहताय की उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि श्री एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये गेल्या 3 वर्षापासून कोल्ड वॉर सुरू आहे. यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा जरा विजय बघूया नेमकी काय आहे आजची मुंबईतील महत्वाची अपडेट. घरगुती गॅस सिलेंडर 50 रुपयांनी महागला, महागाईचा भडका, महिलांचे बजेट कोलमडणार, मध्यरात्रीपासून दर लागू होणार, मोदी सरकारचा सर्वसामान्यांना झटका. ट्रम्प टॅरिफमुळे भारतीयांचे 46 लाख कोटी बुडाले, शेअर बाजारात भूकंप, गुंतवणूकदार कोलमडले, जागतिक बाजारात उडाला हाहाकार, सर्वसामान्यांना देखील फटका. ट्रम्प यांनी मोदी यांच्या भ्रमाचा भोपळा फोडला आहे. सध्या देशभरात केवळ भारतीय शेअर बाजाराची चर्चा आहे. राहुल गांधींचा केंद्रावरती घणाघात. 3 लाख भाविक दाखल, पंढरपूरमध्ये विठुरायाच्या गजराने नगरी दुमदुमली, सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर. आता आहे चैत्री एकादशी. वक्फ प्रकरणी तात्काळ सुनावणीस सुप्रीम कोर्टाचा नकार, 3 याचिका आधीच दाखल, त्यामुळे सुप्रीम कोर्ट नंतरच देणार निकाल. राज्यात 26,000 अंगणवाड्या शौचालयाविना, 20% अंगणवाड्या अद्याप भाड्याच्या जागेत. सर्वात मोठी धक्कादायक माहिती आली समोर. उद्धव ठाकरे राज ठाकरे येणार आमने सामने, मनसेचे मराठीसाठी आंदोलन तर उद्धव सेना शिकवणार सर्वसामान्यांना मराठी, जिल्हाधिकारी अधीक्षकांसोबत बैठक. मराठी माणसांच्या घरावर बुलडोझर चालवण्याची भाषा करणारा राज बिल्डर गुडघ्यावरती. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या दणक्यानंतर मगरुरी पार उतरल्याची चर्चा. प्रताप सरनाईकांचे एसटीचे अध्यक्षपद कागदावरच, मुख्यमंत्री फडणवीस यांचे पत्र विधी विभागाकडे पळून, त्यामुळे कार्यभार मिळाले, नाईक नाराज. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच, सर्व ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा अतिशय मोठा युक्तिवाद अखेर दाखल. डायमंड मर्चंट असोसिएशनला शिवसेनेचा जोरदार दणका, सर्व अटींची पूर्तता करूनही मराठी माणसांना सभासदत्व नाकारणाऱ्या डायमंडला ठाकरेंच्या सेनेचा दणका. छत्रपती शिवरायांचे किल्ले देखभालीसाठी ताब्यात द्या, राज्य सरकारची केंद्राकडे मागणी. केंद्र काय करणार आता याकडे महाराष्ट्राचं लक्ष.
eKYC न केलेल्या 6,96,000 जणांचे धान्य बंद होणार बंद. 31 मार्च पर्यंत होती मुदत, 31 एप्रिल पर्यंत वाढवली आता सर्वसामान्यांना मुदत. मुस्लिम सुद्धा आमचेच आहेत असं आम्ही मानतो. सर्वांना एकत्र करून राष्ट्रनिर्मिती करावी, त्यासाठी एकत्रितपणे प्रयत्न करावेत असं आमचं मत. मोहन भागवत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख. खासदारांना भरघोस वेतनवाढ, केंद्राचा निर्णय. 1 एप्रिल 2023 पासून सुधारित वेतन श्रेणी, DA वाढीचीही लवकरच माहिती. 1,24,000 मासिक वेतन खासदारांना आता मिळणार. शेतकऱ्यांना मात्र कर्जमाफी नाहीच. हायकोर्टाबाहेर नारळ, लिंबू, काळ्या बाहुलीचा उतारा. वकील याचिकाकर्त्यांमध्ये काळ्या जादूबद्दल कुजबूज, त्यामुळे मुंबई हायकोर्टासमोर सगळी रंगली चर्चा. भारतात मास्तरच सर्वात जास्त विश्वासू. भारतासह 31 देशामध्ये झाला सर्वे. शिक्षक 53% विश्वासू असल्याची भारतामध्ये आली समोर टक्केवारी. न्यायपालिका स्वतंत्र असल्याशिवाय लोकशाही बळकट होणार नाही, न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांचे महत्त्वपूर्ण वक्तव्य. त्यामुळे देशात न्यायपालिका व्यवस्थित आहे का हा प्रश्न. तुरुंगात मला आणि फडणवीसांना बर्फाच्या लादीवर झोपून मारणार होते, एकनाथ शिंदेंचा मोठा गौप्यस्फोट. तरुणाईमध्ये सामनाची क्रेज, इंस्टाग्रामवर 1 लाख फॉलोअर्स पूर्ण. नेटकऱ्यांचा सामना ऑनलाईनला मिळतोय भरभरून प्रतिसाद. मोहित कंबोज जलसंपदा विभागाची कंत्राट वाटतो. शिंदेगटाच्या आमदाराचा थेट भाजपच्या या नेत्यावरती आरोप झाल्याने महायुतीमध्ये मोठा वादंग निर्माण होण्याची शक्यता. दिशाभूल करू नका, खोट्याचा नायटा कराल तर बुमरांग होईल. उद्धव ठाकरेंचा भाजपला थेट इशारा. महाराष्ट्रामध्ये आमच्याशी नडू नका, ठाकरे अखेर कडाडले. भाजपला मोठा धक्का. EVM वरती जिंकलेल्या भाजप आमदाराला बॅलेट पेपरवरती निम्मी मतही न मिळाल्याने महाराष्ट्रात उडाली खळबळ. 388 कोटींचा घोटाळा, गौतम अदानी दोषमुक्त. अदानी एंटरप्राइजेस कंपनीच्या शेअर्समध्ये किमतीमध्ये फेरफार केल्याचा होता आरोप. महानायकाचा महाकर, एका वर्षाचे उत्पन्न आहे 350 कोटी आणि महानायक भरतात 120 कोटी कर.
धक्कादायक, महायुतीचे लाडके भाऊ बोगस, 19 कोटी वसुलीची नामुष्की. महाराष्ट्रात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही बोगस असल्याचाही केला जातोय दावा. नितीश कुमार पुन्हा मारणार पलटी, केंद्रामध्ये मोठ्या हालचाली, भाजपची डोकेदुखी वाढणार, भाजपचं केंद्रातील सरकार गॅशवर येण्याची शक्यता. बेरोजगारांच्या डोक्यात धर्मांधता पसरवत आहेत, संजय राऊतांचा भाजपला टोला. सगळं बाकीचं सोडून धर्मांधता पसरवणे बरे नाही, संजय राऊतांचा भाजपला इशारा. शेतकरी पाण्यासाठी आत्महत्या करतो तरीही देश कृषीप्रधान म्हणता, लाज वाटली पाहिजे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांना कैलास नागरे यांच्या बहिणीने अखेर सर्वांसमोर सुनावल्याने होते याची चर्चा. पराभवाचा वचपा काढला. विधानसभेत 1,34,626 मते मिळवणाऱ्या भाजपच्या आमदाराला बॅलेट पेपरवरती फक्त मिळाली कराडमध्ये, साताऱ्यात 7,000 पेक्षा कमी मतं. भाजपचं पितळ उघड झाल्याची माहिती. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये भाजपा सध्या बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्यानंतर पूर्णपणे हरेल असं मत व्यक्त केलं जाते. ईव्हीएमवरती मतदान झाल्यानंतर भाजपला मोठा फायदा होतो, मात्र बॅलेट पेपरवरती ईव्हीएमच्या 1%, 2% मतं देखील पडत नाहीत. त्यामुळे भाजपने विधानसभेला सर्वात मोठा घोटाळा केलाय असा आरोप सध्या महाराष्ट्रात होऊ लागलाय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्यामध्ये ईव्हीएम 2024ला महाराष्ट्रात ईव्हीएम घोटाळा झाला असेल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.